आपण पाहत आहात Arvachin Maharashtra news.
Creative education institution Nashik संचलित Rising Stars English Medium School, Dwarka, Nashik चे 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी भव्य करिअर सेमिनारचं आयोजन. गेल्या 17 वर्षांपासून क्रिएटिव्ह एज्युकेशन इन्स्टिट्यूशन नाशिक संचलित Rising Stars English Medium School हे विद्यार्थ्यांचे उत्तम करिअर घडवत असून खास भारताच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त नाशिकमध्ये झालेल्या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन म्हणून उत्कृष्ट करिअर कोच आणि मेंटर प्राध्यापक श्री मंगेश निकम यांचे करिअरविषयक मार्गदर्शन ठेवण्यात आले होते. या मार्गदर्शन शिबिरात 11वी, 12वी, science, IIT, JEE, NEET, MHT, SET तसेच आठवी, नववी, 10वीच्या विद्यार्थ्यांना एक करिअर निवडण्यासाठी या सेमिनारचा विद्यार्थ्यांना उपयोग झाला. यावेळी पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रभाग क्रमांक 15च्या माजी नगरसेविका अर्चनाताई थोरात या देखील उपस्थित होत्या. तसेच नर्सरीपासून तर 10वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी Rising Stars English Medium School या ठिकाणी प्रवेश सुरू असून पालकांनी अधिक माहितीसाठी 9767773344 आणि 8275026538 या क्रमांकावर संपर्क साधून माहिती मिळवू शकता, असे आवाहन शाळेच्या मुख्याध्यापिका लिली राजपूत यांनी केलं आहे. या प्रसंगी संस्थेचे चेअरमन किसनराव निकम, डायरेक्टर हर्षल निकम आणि क्षीरसागर कोचिंग क्लासेसचे संचालक ज्ञानेश्वर क्षीरसागर यांचा देखील सहभाग होता. करिअर कोच मंगेश निकम यांच्यासह विद्यार्थी, पालक आणि Rising Star School Medium English मिडियमचे सर्व शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
रायझिंग स्टार स्कूलच्या वतीने निकम सर संस्थापक आहे, त्यांनी मंगेश नाईक सर यांना बोलवून करिअर काउन्सिलिंग हा छान असा उपक्रम राबवला. तर आज सर छान अशी माहिती देत आहे. 10वी 12वीनंतर काय, तर हे वेळेवर न करता सातवी आठवीपासून मुलांनी कसं आपलं पुढचं करिअर शोधलं पाहिजे, याच्यावर छान असं गायडन्स मंगेश निकम सर यांनी दिलेलं आहे. या करिअर काउन्सिलिंगच्या सेशनसाठी खूप चांगल्या अशा संख्येने पालक आणि विद्यार्थी मित्र उपस्थित आहे. महत्त्वाची माहिती इथे विद्यार्थ्यांना मिळत आहे.
मित्रांनी करिअरसाठी काही गायडन्स हवं असेल तर रायझिंग स्टार स्कूल हे चांगलं करिअर गायडन्स करत आहे. विद्यार्थ्यांनी याच्यासाठी संपर्क शाळेच्या संस्था चालक निकम सर यांच्याशी करावा.
नमस्कार. रायझिंग स्टार इंग्लिश मीडियम स्कूलतर्फे आयोजित 10वी, 11वी व 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन व चर्चासत्र आज काशी माळी मंगल कार्यालय या ठिकाणी सक्सेसफुली पार पडलेलं आहेत. या सेशनच्या माध्यमातून 10वी, 11वी, 12वीच्या विद्यार्थ्यांना पुढील व्यावसायिक शिक्षण, ज्यामध्ये engineering, pharmacy, agriculture, architect, law, hotel management, design अशा विविध व्यावसायिक कोर्सच्या प्रवेश प्रक्रियेची माहिती मिळाली आहे. सोबतच 10वीनंतर किंवा 11वी 12वीनंतरच्या नॅशनल आणि स्टेट लेवलच्या प्रवेश परीक्षांची माहिती दिली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना CET, JEE Main, NEET, NATA, NDA, BITS. तर ह्या प्रवेश परीक्षांच्या अवेअरनेससाठी नाशिक शहर व परिसरामध्ये असे नेहमीच सेशन होत असतात, परंतु rising star English medium school यांच्यातर्फे जो उपक्रम आज या ठिकाणी झालेला आहे, अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. विद्यार्थ्यांना 12वीनंतरची व्यावसायिक कोर्सचे प्रवेश प्रक्रिया, प्रवेश परीक्षा, शासनातर्फे देण्यात येणाऱ्या स्कॉलरशिपच्या योजना या सगळ्यांची माहिती मिळालेली आहेत. असे यशस्वी नियोजन रायझिंग स्टार इंग्लिश मीडियमतर्फे करण्यात आलेले होते. आयोजकांचे मनपूर्वक आभार व या सेशनसाठी उपस्थित सर्व विद्यार्थी व पालकांचे धन्यवाद.
रायझिंग स्टार्स इंग्लिश मीडियम school आणि क्षीरसागर क्लासेस आणि मंगेश निकम सर या तिघांनी एकत्र येऊन असा एक विचार केला की 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना भविष्यातलं किंवा पुढच्या वाटचालीकरता जे मार्गदर्शन आवश्यक असतं, त्याच्या फार मोठ्या प्रमाणात त्रुटी जाणवते आणि ते एखाद्या अशा अधिकृत स्टेजवरून किंवा व्यासपीठावरून जर ते दिलं गेलं तर निश्चितच पालकांना आणि विद्यार्थ्यांना एक मार्गदर्शन म्हणून त्याचा उपयोग होऊ शकतो. म्हणून आजचा कार्यक्रम आपण आयोजित केलेला होता. ह्या कार्यक्रमाकरता ह्या तिन्ही संस्था आणि रायझिंग स्टार्स इंग्लिश मीडियमचे संपूर्ण स्टाफ, HM सहित या सगळ्यांनी अतिशय उत्कृष्ट परिश्रम केला आहे. खूप त्यांनी वेळ दिला आणि त्यामुळेच आजचा कार्यक्रम यशस्वी होऊ शकला. तर त्याकरता या सगळ्यांचा मी हार्दिक आभार मानतो.
हॅलो, नमस्कार. सरांनी खूपच गायडन्स खूप छान केलेला आहे. माझा मुलगा आता यंदा 10वीला आहे, रंगूबाई जुन्नरे शाळेमध्ये आहे. तर त्यांनी रायझिंग स्टार शाळेबद्दल पण खूपच छान माहिती सांगितली आणि आता जे सर जे गायडन्स करत आहे ते खूपच छान आहे. म्हणजे खूपच मनापासून आवडलं. पण वेळेअभावी आम्हाला लवकर निघायचं आहे. पण परत जर गायडन्स लेक्चर असलं, मी नक्की परत व्हिजिट देणार आहे. पण आवडलं, मनापासून आवडलं. मुलांना योग्य मार्गदर्शन सर छान करत आहे. पुढे क्लास लावायची वेळ आली तर मग आम्ही सरांनाच प्रेफर करणार आहे. पण आवडलं, सरांचं खूपच छान वाटलं.
गुड इवनिंग, मेरा नाम गौरी पवार है और मैं rising star English medium school में पढ़ती थी. सो यहाँ पे करियर गाइडेंस का प्रोग्राम हेल्ड हुआ था. मंगेश सर थे. सो उनके गाइडेंस हमारे लिए बहुत यूज़फुल भी है और थॉटफुल भी है. सो यहाँ पे बहुत सारे पेरेंट्स भी थे, स्टूडेंट्स भी थे. सो उनके लिए वो भी बहुत इंजॉय कर रहे थे प्रोग्राम. सो अभी 10th standard के लिए, 12th standard के लिए वो सोच रहे होंगे कि आगे जाके कौन सी फील्ड लेना है. सो उन्होंने अच्छे से समझाया कि आप ये फील्ड में जाके ये कर सकते हो, तो उनके लिए भी बहुत यूज़फुल रहेगा. सो यही, thank you.
माझं नाव चैताली कमलाकर पवार आहे. मी रायझिंग स्टार्स इंग्लिश मीडियम स्कूलमधून शिकून गेलेली आहे आणि आज रायझिंग स्टार स्कूलमध्ये करिअर काउन्सिलिंगचा प्रोग्राम होता. तर मंगेश निकम सरांनी खूप चांगलं समजून दिलेलं आहेत की टेन्थनंतर, 12वीनंतर कुठले ऑप्शन्स बेस्ट आहे आणि कुठलं स्ट्रीम बेस्ट आहे. आणि जर आपण कन्फ्युजनमध्ये आहोत तर हे करिअर काउन्सिलिंग खूप जास्त नॉलेजेबल असतात आपल्यासाठी. तर उत्तम करिअरासाठी तर रायझिंग स्टार स्कूल तर बेस्ट आहेच आणि सगळ्यांनी एकदा तरी करिअर काउन्सिलिंगमध्ये पार्ट घ्यावं आणि थोडं समजून घ्यावं की काय करायचं, काय नाही पुढं जाऊन. ते आपल्यासाठी खूप युजफुल असेल आपल्यासाठी. Thank you.
Good evening. I am Shreya Lokhande. I am the student from Rising Star English Medium School. Today there was a career guidance by Mangesh Nikam sir, and he explained very well about the different various fields, and he explained for 8th, 9th and 10th students. He guided everyone very well. There was public present at a very height, and he explained everything very well. He explained about different fields like commerce, a medical field, pharmacy, and many different fields. And he really guided everything very well. Thank you.
Sanjay Hire, Arvachin Maharashtra, Nashik.